हाय एव्हरीवन, चला तर आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग routine शेअर करणार होते. आणि होते असं म्हटलं कारण मी रात्री ठरवून झोपले होते सकाळी उठल्यानंतर अशी व्हिडिओ शूट करेन, तशी व्हिडिओ शूट करेन, पण नेमकं काय झालं की मला सकाळी जागच नाही आली आणि मला डायरेक्ट सकाळी 6:30ला जाग आली. आता 6:30ला जाग आल्यानंतर काय होणार आहे, पटापट सगळी कामं करावी लागणार आहे. असं भाजीचं नियोजन वगैरे आधीच रात्री करून ठेवलं ना की गडबड होत नाही बघा. तर इथे मी सगळ्यात आधी पाणी ठेवलं तापायला गॅसवरती, कारण आमचा हीटर नेमका खराब झालेला आहे. भाजीची तयारी, आज मी घेवड्याची भाजी बनवणार होते. भाजी सगळी पाण्यात वगैरे घेतली काढून, नंतर फ्रीजमधल्या रात्रीची भाजी वगैरे जे काही उरलेलं होतं किंवा दूध वगैरे ठेवलेलं ते सगळं बाहेर काढून किचन वाट्यावर ठेवलं, जेणेकरून थोड्या वेळ ते नाही का नॉर्मल होईल आणि नंतर ते गॅसवर ठेवता येईल गरम करायला. त्यानंतर रात्रीची जी भांडी घासून ठेवली होती ती सगळी स्टँडला लावून घेतली आणि त्याच्यानंतर मी फ्रेश झाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला स्वयंपाकाची इतकी गडबड होती की काय सांगावं. आणि त्याच्यामध्ये माझं ठरवलेलं टार्गेट की मी आज शूटिंग करणार, की आजचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पटकन लसूण घेतला, तो असा सोलून घेतला आणि भाजी चपातीसाठी पीठ मळून ठेवलं होतं. मस्तपैकी सगळं लसूण वगैरे सोलून झाल्यानंतर मी भाजी टाकायला घेतली. आता मी जी आज भाजी बनवणार आहे ना ती होती घेवड्याची. आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती मला, म्हणजे तुमच्यासोबत शेअर करायची, गप्पा मारता मारता सांगायचं ठरलं होतं. तर घेवड्याची भाजी आहे ना, माझ्या माहेरी माझी मम्मी मसाल्यात म्हणजे आपण घरी जो मसाला बनवतो ना त्याच्यामध्ये बनवते आणि माझ्या सासरी हिरव्या मिरचीची बनवतात, म्हणजे सासूबाई हिरव्या मिरचीपासून बनवतात. सो असं हे दोन्ही ठिकाणी वेगवेगळं आहे. आणि कसं आहे, मला पर्सनली ना लाल तिखट म्हणजे मसाल्याची आपण जी बनवतो ना तीच आवडते, कारण मी आता लहानपणापासून ती खाल्लेली आहे. असं नाही की मला मिरचीची आवडत नाही, मिरचीची भाजीसुद्धा खूप छान लागते, पण मला ती जास्त आवडते आणि ती पटकन झटकीपट होते. ह्याच्यासाठी मिरची लसूण वेगळं वाटत बसावं लागत नाही, त्याच्यामुळे मला ती आवडते पटकन करायला. सो मी पटकन भाजी टाकली शिजायला आणि बर्फीसाठी एक चपाती लाटून घ्यावी म्हटलं. आता खूप उशीर झाला होता, पाहताय तुम्ही खिडकीतून तुम्हाला उजेडही दिसतोय. थोडा थोडा उजेड व्हायला लागला होता आणि साधारण 7:15 वगैरे वाजले होते. भाजी झाली होती ऑलमोस्ट माझी आणि चपाती एक झाली की मला माझ्या बर्फीची तयारी करायची होती सगळी. सो तिलाही ओरडत ओरडत, चल बर्फी उठ, लवकर आवर, पटपट आवर असं म्हणत म्हणत माझा हा स्वयंपाक झाला. रात्रीची थोडी लापशी शिल्लक होती, सो तीही गरम केली. म्हटलं नाश्त्याला खातीन सगळेजण. सो पटकन माझी चपातीसुद्धा झाली. मस्त अशी टम फुगली ना चपाती की खरंच खूप मनाला समाधान वाटतं. चपाती आणि भाजी झालेली होती आणि तिचा टिफिन पटकन मी गार करायला ठेवला आणि तोपर्यंत हिची बाकीची तयारी झालेली होती. फक्त आता केस विंचरायची राहिली होती. मस्त अशी सगळी केस विंचरून घेतली तिची. तिला ना मोठ्या केसांची खूप हौस आहे. मी तर म्हणते तिला पटकन कट करून टाक, तुला जर काळजी घेता येत नसेल तर, पण ती काय ऐकत नाही. मस्त असं दोघींनी छान व्हिडिओमध्ये हाय केलं, गुड मॉर्निंग केलं आणि मग नंतर पटापट तिचा टिफिन पॅक केला.
टिफिन पॅक केला आणि ती म्हटली मला नाश्त्यासाठी आता नाही खायचं, पण मला लापशी टिफिनमध्ये दे. सो तिचा टिफिन पॅक केला, तिला बाय बाय केलं. मस्त अशी ती बाईकवरती पप्पासोबत तिच्या स्कूलमध्ये गेली. तिला सोडून आल्यानंतर इथे पहा, अगस्त्यला झोपवायची, उठवण्याची सॉरी, इतकी गडबड असते माझ्या मागे, कारण ती जाते 7:45ला आणि त्याच्यानंतर 15 मिनिटाच्या आत मला अगस्त्यला उठवून त्याला रेडी म्हणजे नाही का 8:15पर्यंत त्याला रेडी करावं लागतं. त्याचं नाश्त्याला त्याला 10 मिनिटं तरी उरले पाहिजेत म्हणून. सो इतके नखरे असतात त्याचे उठण्याच्या बाबतीत तर काय सांगावं. इथून असं उठवलं, तिथून उठवलं तरी काही ऐकत नाही. किती गोड बोला त्याला. तर मी म्हटलं पण होतं, बघ कॅमेरा चालू आहे, सगळेजण तुला बघतायत की तू किती त्रास देतोय, किती उठायला मस्ती करतोय, पण काही ऐकायला तयार नाही. त्याने कॅमेऱ्याकडे तर स्टार्टिंगला पाहिलं नाही, पण त्याने ब्लँकेट तर असं ओढून घेतलं की काय सांगावं, निघता निघत नव्हता. बळच काढलाय त्याला मी ब्लँकेटमधून बाहेर. आणि इतके परिश्रम मला अक्षरशः दररोज करावे लागतात. कधी मला करावे लागतात, कधी त्याच्या पप्पांना करावे लागतात, पण असे परिश्रम केल्याशिवाय तो काही सकाळी झोपेतून उठत नाही. मग सकाळी लहानपणी त्याला कशी मालिश करायची वगैरे याचा डेमो दिला. त्यानंतर खूप मेहनतीने मग फायनली त्याला उठवलं, त्याची तयारी केली, त्याचा टिफिन पॅक केला आणि फायनली त्याला मी घराबाहेर काढलं. म्हणजे त्याच्या स्कूलचा टाइम झाला होता, त्याची व्हॅन यायचा टाइम झाला होता. त्याला बाय बाय केलं, तो गेला. त्याच्यानंतर त्याच्या पप्पाची गडबड, बाप रे, इतकं बोलताना सुद्धा मला ना दमायला होतंय खरं सांगायचं तर. त्यांचा टिफिन पॅक केला, त्यांना नाश्ता दिला आणि फायनली 8:59 म्हणजे 9 वाजता फायनली ते घराच्या बाहेर पडले आणि त्यांनाही लेट झालं होतं. काय झालं माहिती का, अगस्त्यची व्हॅन येण्याआधी 5-10 मिनिटं ते बाहेर थांबले होते, त्याच्यातच त्यांचे 10 मिनिटं गेले. सो असो, फायनली ते ड्युटीला गेले. घरातली छोटी मोठी कामं आवरून मी पटकन आंघोळ करून घेतली आणि नंतर देवपूजेला लागले. इथे मी देवासमोर छान असा दिवा लावला, नंतर अगरबत्ती ओवाळली आणि आरती करून घेतली. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि त्यानंतरचा हा दिवस म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवार. सो चला तर मी देवीची छान आरती केली. काल जी पूजा मांडली होती ना ती आज उचलायची होती मला आणि त्याचीच ही सगळी तयारी. आरती केल्याशिवाय मी पूजा उचलत नाही कुठलीच. देवीला हळदी कुंकू लावलं, नंतर मी माझ्या स्वतःला सुद्धा लावलं आणि फायनली आता मी हे सगळं उचलत आहे. सगळं उचलून झालं, सगळी आवरावर. खरंच खूप वाईट वाटतं मनाला कधी कधी तर. हे सगळं मांडताना किती परिश्रम घेतलेले असतात ना. रांगोळी काढा, पाट मांडा, पाटाभोवती रांगोळी, त्याच्यावरती पानांची मांडणी, फुलांची मांडणी, सगळ्या वस्तू जिथल्या तिथं ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी त्या सगळ्या उचलून सगळ्या जागेवर ठेवून द्यायच्या. त्याच्यानंतर बर्फी अगस्त्याची स्कूलमधून आल्यानंतर इतकी मजा मस्ती चालली होती. त्यात अगस्त्याच्या स्कूलमध्ये ना आज त्याच्या फ्रेंडचा बर्थडे होता आणि त्या त्या ॲज अ गिफ्ट म्हणून आहे ना एका पाऊचमध्ये फरसाण, चॉकलेट्स आणि एक ब्रेडचं तुकडा दिला होता. सो तेच दीदीसाठी त्याने सरप्राईज गिफ्ट म्हणून दिलं. सो हे पहा, दोघांची अशी मस्ती चालली होती. त्यांनी दोघांनी ते खाल्लं, एन्जॉय केलं आणि नंतर पहा ते पॅकेट घेऊन पळाला, कारण त्याला असं वाटलं की नाही का जे काही खायचंय ते दोघांनी शेअर करून खायचं, म्हणून त्याने माझ्याकडे दिलं. नंतर ते दोघांनी मिळून ते खाल्लं. संध्याकाळी मस्त अशी बदाम कॅन्डीची रेसिपी शूट केली आणि अगस्त्यला दिली.
बर्फी बोल नको बर्फी. अगस्त्य, एक खाऊन बघ.
गरम आहे हा, सावकाश. खरंच आवडलं का?
काव काव.
काव काव. आवडलं का? घे अजून एक.
नको.
का?
कारण की आम्हाला व्हिडिओ बंद करायची आहे.
या बदाम कॅन्डीची रेसिपी मी तुमच्यासोबत मिनी व्लॉगमध्ये शेअर केली आहे. तुम्हाला हवी असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. बाकी तुम्हाला आजचा हा छोटासा vlog आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. Bye bye.